तीनशे युनिट वीज पर्यंतची वीज बिलं माफ करावीत या मागणीसाठी बंडखोर सेनेच्या वतीनं पेठ वडगाव नगरपालिका चौकात वीज बिलांची होळी करण्यात आली. हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव इथं तीनशे युनिट पर्यंतची वीज बिलं सरकारनं माफ करावीत अशी मागणी करत आज बंडखोर सेनेच्या वतीनं पेठ वडगाव इथल्या नगरपालिका चौकात अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांच्या नेतृत्वाखाली वीज बिलांची होळी करण्यात आली आहे. ऊर्जा मंत्री नितीन राऊत यांनी दिवाळीच्या दिवशी तोंड गोड करू असं आश्वासन दिलं होतं, मात्र त्यांनी ते पाळलं नाही. उलट वीज बिलं भरावी लागतील असं सांगून महाराष्ट्रीय जनतेला विश्वासघात केलाय. गुजरात, केरळ, मध्य प्रदेश राज्यात वीज बिलांमध्ये पन्नास टक्के सवलत देण्यात आली. दिल्ली सरकारनं देखील दोनशे युनिटपर्यंतचं वीज बिल माफ केले. मग महाराष्ट्र सरकार हे का करू शकत नाही असा सवाल उपस्थित करत महाराष्ट्रातील जनता वीज बिल माफीच्या प्रतीक्षेत आहे. त्यामुळे सरकारनं योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा महाराष्ट्रभर आंदोलनं उग्र रूपात धारण केली जातील असा इशारा आवळे यांनी दिला आहे.
अरे वीज बिल माफ झालीच पाहिजे. अरे वीज बिल माफ झालीच पाहिजे. सर्वसामान्यांची वीज बिल माफ झालीच पाहिजे. कोण म्हणतोय करत नाही? केल्याशिवाय राहत नाही. अरे वीज बिल माफ झालीच पाहिजे. बंडखोर सेना पक्षाचा, बंडखोर सेना पक्षाचा.